मतदानाचा संविधानिक अधिकार ही सामान्य जनतेची सर्वात मोठी ताकद असताना देखील आम्ही स्पष्ट बोलत नाही. नेमकी हीच संधी साधून नेते मोकाट सुटले आहेत. ज्यांची जरब समाज प्रतिनिधींवर असली पाहिजे ती जनताच शांत बसून राहिली तर यापुढे उघड्या डोळ्यांनी विनाश बघण्यासाठी जास्त उशीर मित्रहो लागणार नाही, हे लक्षात घ्या. मित्रहो, मी रिनेश रंजन एक धक्कादायक खुलासा करणारी ऑडिओ क्लिप तुमच्यासाठी मी शोधून काढली आहे. हा ऑडिओ ऐकण्यापूर्वी एक महत्त्वाची विनंती, तुमच्या हक्कासाठी लढणाऱ्या या आपल्या चॅनलला मित्रहो सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. किमान या निमित्ताने तरी अप्रत्यक्षपणे आपल्या देशभक्तीचा परिचय नक्कीच होईल. मित्रहो, संतोष देशमुख हत्या प्रकरणात सध्या संशयित आरोपी म्हणून ज्याचा तपास सुरू आहे असा वाल्मिक कराड याने कुणाच्या आशीर्वादाने करोडोंची संपत्ती गोळा केली आहे आणि परळीसहित अख्खा बीड जिल्हा कसा दहशतीत वावरतो आहे यावर धक्कादायक माहिती देणारं हे फोनवरून झालेलं संभाषण आधी मित्र हो ऐका आणि नंतर आपण या विषयावर पुढे जाऊ आणि सविस्तर बोलू.
ही जर परिस्थिती बघितली तर हे खूप गंभीर आहे आणि यातनं महाराष्ट्र आणि बिहार यात फार फरक उरणार नाही किंवा बीडची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण सर्वत्र व्हायला खूप दिवस लागणार नाहीत. आता
आणि आता सगळे निवडून आले ते वाल्मिकी कराडच आहेत सगळे.
सगळे सगळे प्रत्येकच तो माणूस आहे, प्रत्येक. आता वाल्मिक कराडची आई परवा दिवशी झालेला तो सगळा हे बघितल्यानंतर छगन भुजबळांनी असं सांगितलं होतं, माझ्या आजीने मला संपत्ती दिली. त्यावेळेला त्यांना मजेने अरविंद गोखलेंनी विचारलं होतं, तुझी आजी म्हणजे काय एलिझाबेथ आहे का रे?
हं.
तीच परिस्थिती आज <laughs> हो ना, हीच परिस्थिती आज आहे.
<laughs> <laughs>
4900 कोटी रुपयाची संपत्ती आजीनी तुला दिली, मग तू वय वर्ष 50 पर्यंत भाजी का विकत होता बाबा? <laughs> काय हे चाललंय? आता वाल्मिक कराडच्या संपत्तीचे जे बाहेर यायला लागले डिटेल्स आहेत, हे डिटेल्सला गोपीनाथ मुंडेंपासून सगळ्या लोकांचा सपोर्ट असल्याशिवाय हे झालंय का हो?
आणि माझं त्यात म्हणणं असं आहे की वाल्मिकी कराडची जर ही संपत्ती, सांपत्तिक स्थिती आणि हे सगळं जर पॉवर वापरण्याची पद्धत त्याची असेल, तर त्यांच्या वरच्या ह्यांची काय असेल नेत्यांची?
हो, बरोबर. अहो म्हणजेच धनंजय मुंडे याचं नाव घ्यायला सुद्धा बीडमध्ये आणि परळीमध्ये लोक घाबरतात, त्याचं हेच कारण आहे. कारण दुसऱ्या दिवशी तो माणूसच दिसत नाही.
अरे बापरे!
हो, गंभीर आहे हे सर.
हं.
आणि हे जर नीट खोदलं गेलं आणि धनंजय मुंडेंना अटक झाली तर यातनं आणखी शेकडो गोष्टी बाहेर येणार आहेत.
देवेंद्र फडणवीसनी फेकायला पाहिजे होतं ना त्याला बाहेर.
आता परिस्थिती अशी आहे की राजकीय अपरिहार्यता हे कारण सांगून काही उपयोग नाहीये.
हं.
देवेंद्र फडणवीसांना सुद्धा याच पद्धतीने जर त्यांचं राजकीय मरण हवं असणार असेल तर त्यांनी काही करावं.
हं. हं.
आता दिसतंय ना सगळं स्पष्ट लोकांना.
मग एवढं स्पष्ट दिसत असताना त्याने त्याला मंत्रिमंडळातून फेकून द्यायला पाहिजे ना?
द्यायला पाहिजे ना. फक्त काय केलं तुम्ही तर त्याला ते पालकमंत्रीपद न देता अजित पवारला दिलं. यातनं काय लोकांच्या मनाची शांती नाही होणार आहे.
हं.
सुरेश धसला 4 वेळेला बोलवून लोकांनी ढोस दिले की हे करू नका तुम्ही, ते करू नका. ते म्हणले नाही, मी आता ह्या पक्ष गेला तिकडं तरी चालेल, पण मी आता यातनं बाहेर नाही पडणार.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खूप वाईट आणि विचित्र चाललेलं आहे.
मित्र हो, ऐकलत? भिलवाडीचे प्राचार्य डॉक्टर देशपांडे सर आणि लोकमतचे संपादक वसंत भोसले यांचा हा फोनवरून झालेला संवाद आहे. मित्र हो, असा हा एकच संवाद नाही, तर या प्रकरणावर आणखी प्रबळ प्रकाश टाकणारे असे असंख्य पुरावे आहेत. खरं पाहिलं तर पूर्वीच्या तुलनेत आज सर्वात मोठा आधार पोलिसांना, वकिलांना आणि न्याय प्रक्रियेत समावेश असणाऱ्या अशा अनेक अधिकाऱ्यांना या तांत्रिक प्रगतीच्या युगात अशा खटल्यासाठी भरघोस मदत होऊ शकते. आणि सोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की अलीकडच्या असंख्य अंधभक्तांचं बोळखं ध्यानावर येण्यासाठी अशा पुराव्यांची फार मदत होऊ शकते. मित्र हो, तांत्रिक प्रगतीच्या या आविष्कारामुळेच आज फास्ट ट्रॅक चौकशीला अगदी सुसाट वेग येऊ शकतो, पण तसं होताना दिसत नाही, कारण राज्यकर्त्यांची यासाठी इच्छाशक्तीच नाही. माध्यमांपुढे नाईलाजाने पुढे येऊन नेते म्हणतात, बघा, संतोष देशमुखांच्या जीवापेक्षा महत्वाची यांना अशी कोणती अपरिहार्यता आहे? हा फक्त आणि फक्त मित्र हो राजकीय स्वार्थ आहे, लक्षात घ्या. डॉक्टर देशपांडे या फोन संवादामध्ये म्हणतात, धनंजय मुंडेंना अटक झाली तर 100 धक्कादायक गोष्टी पुढे येतील. फार गंभीर विषय आहे मित्र. अहो, धनंजय मुंडे तर सोडाच, परंतु वाल्मिक कराडला देखील क्लीन चिट देण्याच्या प्रयत्नात ही मंडळी असल्याचे चित्र सध्या जनतेपुढे आहे. मित्र, खाण्याचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे हे समजणं सामान्य जनतेला आता अवघड नाही. परंतु कुणी बोलायचं आणि कशासाठी कशासाठी बोलायचं? आमचा जीव वाचवण्यासाठी गप राहण्यात भलं समजणारे आम्ही आमच्या पुढच्या पिढ्यांना या अंधार कोठडीत ढकलत आहोत. मित्र, लक्षात घ्या.
धनंजय मुंडेंचं साधं नाव जरी घेतलं तर तो माणूसच संपतो. हा खुलासा फार गंभीर आहे. हा खुलासा फक्त धक्कादायकच नाही मित्र हो, तर महाभयंकर आहे, हे लक्षात घ्या. यापूर्वी देखील मला नक्की आठवत नाही, आपण तो व्हायरल व्हिडिओ कदाचित पाहिला असावा. परळीच्या एका व्यक्तीने मित्र हो वाल्मिकला सरेंडर होण्याचा सल्ला त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या इस्माने केला होता. नक्की मला नाव आठवत नाही आहे सध्या आता. वाल्मिक कराड बाहेर राहिला तर त्याच्या जीवाला धोका आहे असा स्पष्ट सल्ला व्हिडिओच्या माध्यमातून व्हायरल झाला होता. आता हे साधं सरळ गणित आहे मित्र हो की वाल्मिकला कोण संपवू शकतो याचा अप्रत्यक्ष खुलासा त्या व्हिडिओमध्ये होता. परळीच्या हत्यांची अख्खी सिरीजच त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून जनतेपुढे ठेवली होती. जनतेची मतं घेऊन राजयोग भोगणारे महाशय अहो पुन्हा पांढरा शुभ्र पोशाख परिधान करून जनतेलाच संपविण्यासाठी कारस्थानं रचतात. ही भूकंपासारखी धक्का देणारी गोष्ट आहे. एखाद्याच्या आशीर्वादानं वाल्मिक जवळ इतकी संपत्ती गोळा होऊ शकते तर मुख्य आकाजवळ किती संपत्ती असेल याचा अंदाज बांधणं फार कठीण आहे मित्र. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या घरात घरकाम करणारा साधा नोकर, साधा घरगडी पैशाच्या फुगडीचे रिंगण तयार करतो आणि ते देखील अगदी अल्पावधीत. पूर्वी मुंडेंनी आपलं पालकमंत्रीपद वाल्मिकला भाड्यानेच दिलं होतं, चक्क भाड्याने. अशा गोष्टी वगैरे फार विचित्र नाही, तर चक्क संविधानाचे खिपलं काढणारा एक भयानक, अतिभयानक प्रकार आहे मित्र. संतोष देशमुखांच्या अमानुषपणे केलेल्या हत्येमुळे हे बिंग फुटलं आहे मित्र हो. राजकीय वरदहस्ताच्या आधारे जर का या प्रकरणावर पांघरून टाकण्याचा प्रयत्न सत्ताधारी मंडळींनी केला तर समजा पुरता महाराष्ट्र कायमचा संपेल, हे लक्षात घ्या. संपेल म्हणजे अर्थात महाराष्ट्राच्या क्रांतिकारी इतिहासाची पानं टराटरा फाडण्याचं पाप हे घेतीलच. आणि पाप पुण्याची प्रचिती कुणी पाहिली? त्याआधीच महाराष्ट्राच्या अस्मितेचे अपहरण करून यांनी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचीच हत्या केली असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. आकांचे आका, आकांचे आका अशा किती फळ्या या निमित्ताने पुढे आल्या आहेत मित्र हो, अख्ख्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलं आहे.
अहो, 20-25तले कार्यकर्ते पुस्तकं सोडून पिस्तूलच्या नादी लागले आहेत. मित्र हो, नेमका हा नाद शिकवणारे, नाद लावणारे कोण आहेत? तर कित्येकांचं बोट मित्र हो जनप्रतिनिधींकडे जातं. लोक अलीकडे स्पष्ट बोलायला लागले आहेत, हा देश आमचा आहे, हा महाराष्ट्र आमचाच आहे का? अहो, हा हृदय पिळवून टाकणारा नवा सवाल सध्या महाराष्ट्रापुढे आला आहे. तोंडातली जीभ बाहेर काढत अंगाला असंख्य झटके देऊन लोकांपुढे रामराज्याचे दाखले देणाऱ्या नेत्यांना आम्ही वारंवार प्रचंड बहुमताने निवडून देतो आणि देऊ. या आमच्या संविधानिक अधिकाराचा फायदा घेऊनच आमच्याच जीवावर हे उठणार, अशी कृत्ये माणुसकी संपल्याचे संकेत देणारे आहेत मित्र हो. अहो, काय सांगावं, पाही पाही जमवून अख्खं आयुष्य आपल्या चिलापिलांसाठी जगणाऱ्या सामान्य माणसांना कवडी किंमत देणारे हे जनप्रतिनिधी जर आमच्या महाराष्ट्रात आम्ही निवडून देत राहू तर आम्ही आमचा विवेकच विकला आहे. आणि बघा ना, STची सवलत, लाडक्या बहिणींचे ते 1500 रुपये यासारख्या क्षुल्लक आमिषांना आम्ही बळी पडून आम्ही आमच्या मतदानाला विकत नाही मित्र हो, त्याची विक्री करत नाही, तर आम्ही आमच्या तत्वाला आमच्याच पायाने तुडवत आहोत, हे लक्षात घ्या. परळीला भगवान बाबांचा इतिहास आहे, ज्योतिर्लिंगाची साक्ष आहे, संस्कृतीचा वारसा आहे. याच उद्घोषाने आपल्या भाषणांची सुरुवात करताना आम्ही यांना निरंतर बघतो, या नेत्यांना. मित्र हो, पायली भरली की सीग सांडते हे वास्तव जरी असलं ना, तरी सांडलेली सीग पुन्हा पायलीतच परत भरून ठेवण्याची कला देखील यांना चांगली अवगत आहे मित्र हो, लक्षात घ्या. आणि ती सांडलेली सीग यांनी परत भरून झाल्यावर तो मी नव्हेच या भूमिकेपर्यंत ही मंडळी येऊ शकते, हे लक्षात घ्या. आणि याकडे जनतेने बारीक लक्ष ठेवण्याची गरज आहे, बारीक लक्ष ठेवण्याचा जनतेने प्रयत्न करावा. संतोष देशमुखांच्या कुटुंबाला तर न्याय मिळालाच पाहिजे, परंतु पुन्हा या निमित्ताने यांचे झालेले काळेकुट्ट हात आणि या प्रवासात कोण कोण आणखी प्रवासी समाविष्ट आहेत ते खोदून काढण्यासाठी जनतेचा सहभाग फार आवश्यक आहे. आमिषाला बळी पडून मतांची विक्री करणारे मुके असतीलच, यात काही शंका नाही, परंतु एवढ्यापुरताच महाराष्ट्र नाही ना. फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकोबाराय, संत ज्ञानेश्वर, गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज यांची विचारधारा जपणारा जाणता वर्ग देखील महाराष्ट्रातच राहतो, महाराष्ट्रातच आहे. अशांनी मात्र आपला विवेक शाबूत ठेवून राजकीय क्षेत्रावर दिवस रात्र एखाद्या गुरख्यासारखी पाळत ठेवायची वेळ आली आहे मित्र. नाहीतर छत्रपतींच्या तसबिरीपुढे हात जोडण्याचा अधिकार आम्हाला असणार नाही, हे लक्षात घ्या मित्र. मित्र हो, आज या विषयात एवढंच. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या प्रतिक्रिया मित्र हो अवश्य नोंदवा आणि बिनधास्त व्यक्त होण्याची सवय लावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्र हो हा विषय, हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.